मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. थोड्या वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचं मराठ्यांचं वादळ हे मुंबईला धडकलेलं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदान इथं आत्ता म्हणजे सकाळी दहा वाजतापासून मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. आता आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांनाच बसायला किंवा आंदोलन करायला परवानगी दिलेली असताना आझाद मैदान हे तुडुंब भरलेलं आहे आणि आझाद मैदानाच्या बाहेरसुद्धा लोक जिथे जागा मिळेल तिथे जात आहेत. कारण की लोकांची अशी मागणी आहे की इतर ठिकाणी सरकारने जागा उपलब्ध करून द्यावी, ग्राउंड उपलब्ध करून द्यावे. ज्याप्रमाणे राजकारण्यांच्या रॅल्या असतात, कार्यक्रम असतात, तेव्हा सबंध गा ग्राउंड हे एकाच त्यांच्या त्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिलेलं असतं. तशी काहीतरी व्यवस्था करावी अशी मागणी या सगळ्यांकडून होत आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की जरांगे पाटील तिथे पोहोचण्याच्या आधीच आझाद मैदान हे ऑलरेडी भरलेलं होतं, कारण की रात्रीपासूनच लोक तिथे जमा झालेले होते. गुरुवारपासूनच लोक वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथे आले. तिथले सगळे रेल्वे स्टेशन आहेत, सगळं जे काही रस्ते आहेत, जिथे जागा मिळेल तिथे तुम्हाला रात्रीच्या वेळेला हे सगळे मराठ्यांचा ताफा झोपलेला दिसतोय. म्हणजे एका ठिकाणी जेव्हा म्हटलं जातं की अरे मराठ्यांना खरंच याची गरज आहे का, काय गरज आहे आरक्षणाची, तर हे असेही फोटो आहेत आणि असे फोटो खूप आहेत की मराठ्यांनी या सगळ्या समाज बांधवांनी रेल्वे स्टेशनवर झोपलेले आहेत, ते गाड्यांच्या खाली झोपलेले आहेत, रस्त्यावर झोपलेले आहेत, वरती झोपलेले आहेत, जिथे जागा मिळेल तिथे खालीसुद्धा झोपलेले आहेत. म्हणजे खाली काहीही न टाकता फक्त जमिनीवर झोपलेले दिसत आहेत. जर यांच्याकडे इतकीच ऐपत असती, इतकीच त्यांची हे असती, तर त्यांनी हॉटेल्स बुक केले असते, कुठल्या नातेवाईकाकडे गेले असते, काय काय तरी केलं असतं. पण ज्या प्रकारे हे जे सगळं दिसत आहे, म्हणजे दोन्ही चित्र आहेत, एकीकडे मोठ्या मोठ्या माळा घालणारेही लोक दिसतात आणि दुसरीकडे तुम्हाला हेही चित्र दिसतं आहे. आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची जी काही मागणी आहे ती बघायला पाहिजे. आणि खूपच छान आल्याबरोबर त्यांनी आझाद मैदानावर आल्याबरोबर पहिले सगळ्या समाज बांधवांना काही सूचना केल्या. त्यांनी सांगितलं की कुठलंही असं पाऊल उचलायचं नाही आहे की जेणेकरून समाजाची मान खाली जाईल, असं काहीही बोलायचं नाही आहे, हिंसक काहीही करायचं नाही, कुणाला इजा होईल असं काही करायचं नाही आहे, अशा सगळ्या सूचना त्यांनी दिल्या. त्यांनी ज्या लोकांनी गाड्या घेऊन आलेल्या आहेत, ट्रक, ट्रॅक्टर, या लोकांनाही सूचना दिल्या की पोलीस जिथे सांगतील तिथे तुमच्या गाड्या घेऊन जा, मुंबई जाम आता करू नका, मुंबई आता मोकळी करा, दोन तासामध्ये मुंबई मोकळी करा, असे सुद्धा आदेश त्यांनी दिलेले आहेत. आणि आल्याबरोबर त्यांनी गणपतीची स्थापना या ठिकाणी केली. म्हणजे आज तिसरा दिवस असताना सुद्धा लोक म्हणत होते ना की गणपतीचा सण आहे का, हिंदूंच्या सणांना बट्टा लावणार का, तर ह्या लोकांच्याही त्यांनी थोबाडीत मारली आणि गणपती तिथे बसवलाय. बघा, गणपती बसवण्याचा मी तुम्हाला सोहळा दाखवते. हे इथे गणपती बसवलाय.
आणि ते आता असं उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजे एकीकडे शिवाजी महाराज आहेत, एकीकडे गणपतीची मूर्ती आहे आणि तिथे खाली ते अशा सगळ्या याच्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. थोडक्यात गणपतीच्याच मांडवात ते उपोषणाला बसलेले आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता बघायला पाहिजे की देवेंद्र फडणवीस नेमकं काय करत आहेत. आणि खरोखर मुंबई ही सकाळीच जाम झालेली होती, म्हणजे काल रात्रीपासूनच ती जाम झालेली होती. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत, काही वेगळेही म्हणजे काही लोक बैलगाडी घेऊन आलेले आहेत तिथे. म्हणजे एक कोणीतरी व्यक्ती आहे की ज्यांनी सांगितलं की मी प्रत्येक आंदोलनात आपली बैलगाडी घेऊन येतो, कारण तो म्हणला की मला हे सांगायचं असतं की मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच जो आहे तो शेतकरी, आणि त्यामुळे आम्ही शेतकरी आहोत, आम्ही कुणबी आहोत आणि म्हणून आम्हाला आरक्षण मिळणं हे खूप गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलंय. बैलगाडी घेऊन आलेल्या व्यक्तीची तुम्हाला प्रतिक्रिया मी दाखवते. लोकशाही मराठीवर हे आहे.
बैलगाडी इथे अडवलेली आहे, खरं तर वाहतूक कोंडी झालेली आहे, त्यामुळे पोलीस कुठेतरी तुम्हाला विनंती करतायत, कुठे गणेश उत्सव सुरू आहे, त्यामुळे तुमची देखील समज घातल्याचा या ठिकाणी समज घालण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
आ, बैलगाडी घेऊन आलेली व्यक्ती आहे ही.
तुमची काय भूमिका राहणार आहे? एकतर तुम्ही वाहतूक कोंडी होईन होऊ नये मुंबईमध्ये.
कुठल्याही मुंबईकरांना इजा होणार नाही, कुठल्याही मुंबईकरांना अडचण होणार नाही, कारण की मराठा हा सर्व सर्व सटलेला आहे. तर आज वेळ आज मराठा मराठा समाजावर मराठा समाजावर वेळ आली आहे. तर हे फडणवीस साहेब मागं त्याच्या आईच्या अगोदर जबाब देत नाहीत.
इथे तुम्हाला त्यांची बैलगाडी दिसते, बैल दिसत आहेत.
आमच्या मनोज दादाला.
त्यांनी पुढे ते हेही दाखवलं की बैलावर त्यांनी काय काय काढलेलं आहे. त्या बैलावर त्यांनी चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट असं लिहिलेलं आहे. का बैलावर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा फोटो काढलेला आहे. तर असे <coughs> वेगवेगळ्या प्रकारचे लोक तिथे आलेले आहेत. प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी दिसते आहे, एक मराठा लाख मराठा असं लिहिलेलं दिसत आहे आणि भयंकर गर्दी झालेली आहे म्हणजे मुंबईमध्ये. आणि अर्थातच तिथले काही लोक त्रासून गेले की ज्यांना हे पाहून काहीतरी वाटतंय, तर त्याला उपाय नाही आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी कालच जसं सांगितलं की मी देवेंद्र फडणवीसांना चार महिन्याआधी फोन केला आणि फोन करून त्यांना हे सांगितलं की तो जी आर जे मान्य आपण मान्य करणार, त्याच्यावर कायदा करणार असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. मागे जेव्हा वाशीत त्यांना अडवलं आणि वाशीत जे आश्वासन दिलं ते पूर्ण नाही केलं. आणि जरांगे पाटील म्हणाले की जे तुम्ही आश्वासन दिलंय ना ते तुम्ही पूर्ण करा, आणि जर तुम्ही नाही पूर्ण केलं तर आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येऊ. तुम्ही सव्वीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला वेळ देतो असं ते म्हणाले. आणि सव्वीस ऑगस्टपर्यंत जर झालं तर ठीक, परंतु सव्वीस ऑगस्टपर्यंत ते झालेलं नव्हतं.
आणि म्हणून ते म्हणतात की मी म्हणजे आम्ही सगळ्यांनी हे ठरवलं की आता आपल्याला ते जावं लागणार आहे. तर अर्थातच ज्या लोकांना त्रास होतोय, ज्यांना असं वाटतं की हे कसं काय ते कसं काय, तर ज्याचं आश्वासनच दिलेलं होतं तेच त्यांनी पूर्ण नाही केलेलं आहे. जर फडणवीसांनी हे आश्वासन पूर्ण केलं असतं तर मला नाही वाटत की हे इतक्या संख्येने आले असते. आज मुंबईचे जे फोटो बाहेर येत आहेत ते इतके भयंकर आहेत, तुडुंब गर्दी झालेली आहे प्रचंड, म्हणजे तुम्हाला जागा जि जिथे दिसेल तिथे भगवे शेले घेतलेले लोक दिसत आहे. बरं, या ठिकाणी असे नाही की फक्त मराठा आहेत, मुस्लिम समुदायाने मोठ्या प्रमाणावर मदत केलेली दिसत आहे. अनेक लोकांनी आवाहन केले होते की मुस्लिमांनी या सगळ्या समूहाला जिथे जागा मिळेल तिथे मदत करा, मशिदीमध्ये झोपायला त्यांना मदत करा. अर्थात मशिदीमध्ये, मंदिरामध्ये जिथे जागा मिळेल तिथे सगळे लोक झोपलेले आहेत. यानंतर ओबीसी समाज सुद्धा आलेला आहे, मातंग समाजाचे काही लोकांनी गाड्या दिलेल्या आहे या आंदोलनासाठी. तर वेगवेगळ्या समाजातले लोक इथे आलेले आहे. अर्थातच जे ज्याच्या हक्काचं आहे ज्या ते त्यांना मिळालं पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळावं का मिळू नये हा मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे तितक्या प्रमाणात त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. हा एक साधा सिंपल सोशल जस्टिसचा नियम आहे. आणि त्यामुळे जित सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस होऊन मला असं वाटतं की आता कास्ट सेन्सस व्हायला खूप वेळ लागेल. भाजपची सत्ता आहे त्याच्यामुळे ते कास्ट सेन्सस करणार पण नाही. फक्त ते म्हणाले की आम्ही करणार, पण तुम्हाला माहिती आहे की ते पुढच्या तारखेचा चेक असतो, म्हणजे वीस वर्षांनी पण करू शकतात. आणि मग तोपर्यंत हे जे लोक आहेत की ज्यांच्या लेकरांना शिकायला पैसा नाही आहे, आणि मला माहिती आहे हे कशातून जातात लोक, की हुशार असतात काही विद्यार्थी पण परंतु फीज खूप आहे, तीन चार लाख रुपये कुठून आणायची, तर खायला घरात किराणा आणायला पण पैसे नसतो आणि त्याच्यामुळे मग कॉलेजला कसे भरायचे, याच्यात अडकलेले आहेत बरेच मराठा विद्यार्थी. आणि मग पैसा नसल्यामुळे हे टॅलेंट वाया जातं आणि मग काहीच करू शकत नाही ते. पण आरक्षण जर मिळालं तर काय होतं, तर फीमध्ये खूप सवलत मिळते. आणि खरं तर मुद्दा हाच आहे की जरांगे पाटील जे म्हणतात की मी माझ्या समाजातल्या गोरगरीब पोरांचं नुकसान नाही होऊ देत, मला असं वाटतं की ते पुढे गेले पाहिजे, प्रत्येकच समाजातले लोक पुढे गेले पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळे मराठा समाजात जो आता मागे राहिलेला आहे, नो डाऊट म मराठा समाजातल्या बऱ्याच लोक सत्तेमध्येही होते, आजपर्यंत सत्तेमध्ये असलेले आहेत, परंतु ते सत्तेमध्ये दिसणारे चेहरे आहेत ते वेगळे आहेत आणि आरक्षण न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लाखो करोडो लोक असे आहेत की जे या सगळ्या गोष्टींपासून वंचित राहिलेले होते, त्यांच्यासाठीचा हा लढा आहे. मुंबईमध्ये अशी गर्दी झालेली आहे आणि हा सगळं जे काही वातावरण आहे ते भयंकर, काय म्हणूया, सगळीकडे ह्याच बातम्या तुम्ही बघत असाल. अर्थात बघूया सरकार याला कसं प्रतिसाद देत आहे. सध्या पोलिसांनी तरी सहकार्य केलेलं आहे. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुम्ही तिथे गेलेले आहात का? आणि पोलिसांनी अडवल्यावर तुम्ही काय करणार? या सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much.